नाही नाही, मला राजकारणाचं काय एवढं, पण हे राजकारण वाबळे साहेब, तुम्हाला राजकारण नाही केलं, तुम्ही 24 तास शेतात कष्ट करताय. आम्ही राजकारण, तुम्ही आम्ही राजकारणावर जगत नाही, हे राजकारणावर जगणारी जात आहे. यांचं काय घेऊन, अहो यांनी काय, मला एक सांगा ना, पूर्व भागाला दिलं काय? या काय मुलाला नोकरी नाही, या काय मुलाला कॉन्ट्रॅक्ट नाही. बरं वाबळे साहेब, मला सभापती केलं, राजू जगदाळे जिल्हा परिषद सदस्य, आणि गडे काय रुसायचे आमच्यावर. मग आमचे रवी बाप्पा आम्हाला म्हणायचे, नेत्याला अभिप्रेत वागलं पाहिजे. हा ते अध्यक्ष, आम्ही त्याला अभिप्रेत वागायचा प्रयत्न करायचो, पण आमच्याच्यानी काय व्हायना, त्यांचं आणि आमचं भांडण मिटानी. पण आम्ही त्यांना अभिप्रेत वागता वागता पठ्ठ्याने घोडगंगा कारखान्याची प्रेत यात्रा केव्हा काढली कळलीच नाही हो. सोपी का काय ही गोष्ट? हा, तुम्ही कारखाना कुठं नेऊन ठेवला? आणि तुम्हाला मी खरं सांगतो, या पदयात्रेत तुम्ही लोक जाता, परंतु तुम्ही घरी गेल्यानंतर या वाघेश्वराच्या साक्षीने आणि तालुक्यातल्या प्रत्येक घरात जाऊन 1 रुपया गावाने गेला, यांच्या लक्षात आलं का हा तालुक्यात पोचतो का? बरं, माणसाला दुःस्वप्न लवकर पडतं त्यांना, लय असं दुःस्वप्न लय. यांना वाटलं हा होतो का काय आमदार. मी आजही सांगतो, आम्हाला उद्याही राजकारणात नाही काय घ्यायचं, पद घ्यायचं, परवाही नव्हतं घ्यायचं आणि भविष्यातही काय घ्यायचं नाही. पण तालुक्याला पडलेलं आमच्या चुकीमुळे एक चुकीचं स्वप्न ते बाहेर काढायचे, ते भंग करायचे, म्हणून आम्ही आज इथं. काय घेणं नाही आम्हाला राजकारणात. उद्या नाही राजकारणात काय मिळालेला, सुखी आहे, दोन भाकरी खाऊ, पुण्यात राहतो तर शिरूरला राहिले, घरदार बापदादानी करून ठेवलेली. आणि हा जे धमक्या देतो ना, आमच्या गावच्या सोसायटीचं काढलं, मी आज जाहीर सांगतो, मी त्या संस्थेचा 1.5 वर्ष चेअरमन होतो. त्या काळात थकबाकीमध्ये वाटप झालेले, सचिवांनी ते गोंधळ केला. तुमच्यासारख्या आमच्या संस्था नाही, आमच्या इथं सभासदांच्या मागे पळू पळू जाम होतो, त्यावेळी आम्हीच पैसे भरायचो. हा, नवं जुनं करायला ते तुमचे. आणि त्याच्यानंतर ऑडिट झाले, ऑडिट मध्ये आमच्यावर धक्का नाही, कशात काय नाही, एवढं कुठल्या फिर्यादी नाही, टीएटीएची एक इन्क्वायरी चालू आहे. आम्ही ते जाहीर सांगतो, आम्हाला काय फरक पडत नाही, बरोबर आहे, आम्ही असे फकीर आणि तसे फकीर, आम्ही असे फकीर. पण त्याच्यानंतर तुझ्या बाजार समितीचा तुम्ही मला सभापती केलं ना, ती संस्था 4 कोटींनी कर्जात होती, त्या संस्थेत कर्मचाऱ्यांना पगार नव्हते. ती संस्था शशिकांत दसगुडेने राजीनामा देताना 1 कोटी रुपये एफडी करून दिलेली कर्ज फेडून. अरे 1 रुपया जरी कोणाचा तर चला, माझा आज त्यांना आव्हान आहे, त्यांनी परवा माझ्यावर आरोप केलेला आहे. माझा आज त्यांना आव्हान आहे, या वाघेश्वराच्या साक्षीनं तू म्हणशील त्या मंदिरात मी येतो. मी जर 1 रुपया खाल्ला असेल तर त्याने माझी पुढचा वंश नाही बुड होईल. आणि तुम्ही बी ती शपथ खा म्हणा, घोडगंगेचा चहाचा कप पण मी नाही पिलेलो.
आव्हान आहे माझं त्यांना. तुम्ही आव्हान कुठल्याही मंदिरात घ्या यांना, कुठल्याही मंदिरात घ्या, मी शपथ खातो, मी जर एक कप त्या संस्थेचा पेलो असेल ना तर माझा वसबुड होईल. आणि आमचे जुने सहकारी, पण त्या बिचाऱ्यांनी रात्री 2 वाजता आम्हाला पहिलं जेवायला घातलं आणि 2:30 वाजता त्या एसपींना उठवलं. 2:30 वाजता त्या एसपींना उठवलं. 2:30 वाजता एसपींना सांगितलं हे असं असं आहे. दुसऱ्या दिवशी आम्हाला घेऊन एसपी कडे गेले, तिथली वस्तुस्थिती त्यांनी त्या एसपींना सांगितली आणि मला त्या प्रकरणातून बाहेर काढणारे राहुल दादा कुले. हे नाही चालेल, तुम्ही ठोकपणे सांगता 25 दिवस माझ्याकडे येत होता. अरे तुम्ही घरं फोडता लोक. बरं, राजू जगदाळेला जिल्हा परिषद सदस्य केलं, मला सभापती केलं, हे गावभर तुम्हाला सांगताना मना जगाची वाटत नाही. राजू जगदाळे जिल्हा परिषदेला उभे राहणार होते का विचारा, इथंच बसले. आमच्या सर्व मित्र परिवाराचं अनिलगाव ठरलं होतं, रवी बापू ठरलं होतं का नाही? त्यात राजू पाटील जगदाळे होते, मी होतो, राजू जासूद होता की आम्हाला राहुल पाचरण्यांच्या विरोधात निवडणूकच करायची नाही. बरोबर ना राजू पाटील? आम्हाला राहुल, पण यांना राहुल पाचरण्यांचा पराभव महत्वाचा नव्हता, यांना हे आमदार व्हायचे होते. यांनी इकडून तिकडून जुगाड जोडून त्या राजू पाटलांना तयार केलं. आम्ही त्या निवडणुकीला सामोरं गेलो. राजू समजा राहुल दादांचा थोडा अल्पशा मतांनी त्याच्यात पराभव झाला.
शिवसेनेला पैसे दिले त्यांनी.
ऐका हो ते. त्याच्यात राजू पाटलाला समिती मागायला मी गेलो होतो. का बरं तुम्ही समिती नाही दिली? तुमच्या घरातच समिती ठेवली.